3 सप्टेंबरला माझे मत देशासाठीच व्याख्यानाचं आयोजन. नाशिकमधील गंगापूर रोड परिसरात शंकराचार्य संकुलात येत्या 3 सप्टेंबरला सायंकाळी 5:30 वाजता माझे मत देशहितासाठीच या राष्ट्रहितासाठी डोळ्यात अंजन घालणाऱ्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय जनता पक्ष बुद्धिजीवी प्रकोष्ठ यांच्या वतीनं या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं असून प्रसिद्ध यूट्यूबवर तसेच ॲनालायझर न्यूजचे संपादक सुशील कुलकर्णी उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. बुद्धिजीवी प्रकोष्ठचे सभासद डॉक्टर सुनीता सायखेडकर यांच्यासह भाजपा इंटेलेक्च्युअल सेलचे समन्वयक डॉक्टर ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे आणि प्रवीण जोशी यांनी या व्याख्यानासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन केलं.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी नाशिक बुद्धिजीवी प्रकोष्ठ म्हणजेच इंटेलेक्च्युअल सेल तर्फे नाशिकमध्ये सुपरिचित, सुविख्यात, नामवंत पत्रकार श्री सुशीलजी कुलकर्णी, ज्यांचं ॲनालायझर चॅनल आहे, त्यांचे प्रमुख संस्थापक आणि पत्रकार यांचा कार्यक्रम नाशिकमध्ये मंगळवारी 3 तारखेला, 3 सप्टेंबरला संध्याकाळी 5:30 वाजता शंकराचार्य न्यास, गंगापूर रोड, नाशिक येथे आयोजित करण्यात आलेला आहे. राष्ट्रहितासाठी मतदान म्हणजेच राष्ट्रहित हेच मत असं या विषयावरती त्यांचं व्याख्यान ठेवण्यात आलेलं आहे. त्या व्याख्यानाला सर्व नाशिककरांनी जरूर सहभागी व्हावे, पार्टिसिपेट करून हा एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम यशस्वी करावा असं जाहीर आमंत्रण आणि निवेदन करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार. भाजप बुद्धिजीवी प्रकोष्ठाने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे सुशीलजी कुलकर्णींचा, तर त्या कार्यक्रमाला स्वतःहून सुशीलजी कुलकर्णींनी सांगितले की ते स्वतः आनंदित आहेत की मला नाशिककरांशी येऊन बोलायचं आहे आणि मी कधीची इच्छा व्यक्त करत होतो, आज त्यांना संधी मिळाली, त्यांनी स्वतःने मला सांगितलेलं आहे. तर ते अगदी स्वतः हुरूप घेऊन येणार आहेत. आपणही त्यांच्या येण्याला, आपणही त्यांच्या व्याख्यानाला पुरेपूर प्रतिसाद देऊया. आपण सगळे जास्तीत जास्त तरुण, वयस्कर, घरच्या महिला सगळ्यांना घेऊन या आणि सगळ्यांना एकमेकाला सांगा की आपण त्या कार्यक्रमाला जाऊ. त्या कार्यक्रमा ठिकाणी भरपूर व्यवस्था केलेली आहे. किमान 600 ते 700 लोक बसू शकतील अशी शंकराचार्य न्यासाच्या दोन हॉलमध्ये आपण व्यवस्था करतो आहोत. तर आपण अवश्य यावे हे आपल्या सगळ्यांना आमंत्रण आणि आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सौ सुनीला सुभाष सायखेडकर, बुद्धिजीवी प्रकोष्ठाची मी सभासद आहे आणि आमच्या बुद्धिजीवी प्रकोष्ठातर्फे सुशीलजी कुलकर्णी यांचा एक अत्यंत चांगला कार्यक्रम शंकराचार्य न्यास इथे 3 सप्टेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता आम्ही आयोजित केलेला आहे. तर सगळ्या महिलांनी आपापल्या हातातली कामं बाजूला ठेवून या कार्यक्रमासाठी आपली हजेरी लावावी आणि कार्यक्रम यशस्वी करावा ही मी आपल्या सर्वांना विनंती करते.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News Chennai.